नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी अवकालेली 112 क्विंटल, कमीचा दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल, कमीचा दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीत दर 6347 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6270 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी अवकालेली 350 क्विंटल, कमीचा दर 6300 रुपये क्विंटल, जास्तीत दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर 6940 रुपये क्विंटल.